जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्य अमृत योग हा तयार होतो. तर गुरुपुष्य अमृत योगाला योगांचा राजा देखील म्हटलं जाते. त्यामुळे गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी आपण जर का आपल्या लाईफमध्ये काही प्रॉब्लेम चालू असेल त्याच्यासाठी जर काही उपाययोजना केली, काही धार्मिक उपाय केले, मंत्र जप केला तर त्यामुळे आपल्या लाईफमधले जे काही प्रॉब्लेम आहेत, ज्या प्रॉब्लेमला सध्या तुम्ही सामोरे जात आहेत ते थोडे कमी होण्यात ही नक्कीच मदत होते. त्यासोबत जे असते आपण म्हणतो की आपल्या जे आपण काम करतो, कृती करतो, आपले जे कर्म असते त्यासोबत आपल्याला जी नशिबाची साथ लागते ती नक्कीच आपण अशा काही योग्य दिवशी, शुभ दिवशी आपण जर काही कामं केले तर आपल्या कामामध्ये आपल्याला यश संपादन करण्याची, यश मिळवण्याची जी काही खात्री असते ती खूप पटीने वाढते. त्यामुळे असे काही शुभ दिवस असतात त्या दिवशी आपण काही उपाययोजना ह्या नक्कीच कराव्या. तर या वर्षीचा म्हणजे शेवटचा गुरुपुष्य अमृत जो योग आहे तो गुरुवारी 21 तारखेला आहे. 21 नोव्हेंबर 2024 ला या वर्षीचा सर्वात शेवटचा गुरुपुष्य अमृत योग हा तयार होत आहे. गुरुपुष्य अमृत नक्षत्र हे 21 तारखेला, 21 नोव्हेंबरला सकाळी 6 वाजून 52 मिनिटांपासून सुरू होत आहे आणि दुपारी 3 वाजून 34 मिनिटांनी गुरुपुष्य नक्षत्र हे समाप्त होणार आहे. सकाळपासूनचा दुपारपर्यंतचा जो काही कालावधी आहे त्यामध्ये आपण जर काही शुभ काम केले, शुभ कार्य केले तर आपल्याला नक्कीच आपल्या इच्छित फळाची प्राप्ती होते. तसं तर गुरुपुष्य नक्षत्रावरती सोने खरेदी करणे, चांदी खरेदी करणे, पितळेची भांडी खरेदी करणे, त्यासोबतच तुमच्या घरामध्ये देवपूजेचं तुम्हाला काही सामान आणायचं असेल, देवांचे काही ग्रंथ आणायचे असतील, देवांच्यासाठी काही वस्त्र आणायचे असतील किंवा देवघरातल्या मूर्ती बदलायच्या असतील, त्या तुम्ही गुरुपुष्य अमृत योगावरती तुम्ही ते नक्कीच बदलू शकता. गुरुपुष्य अमृत योगावरती माता लक्ष्मीची सेवा करणे, त्यासोबतच भगवान श्री हरी विष्णू यांची सेवा करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. पुष्य अमृत योगावरती तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर कुंकुमार्चन नक्की करा, कारण की कुंकुमार्चन केल्यामुळे देखील जी काही लक्ष्मी आहे ती स्थिर व्हायला मदत होते. तुमच्या घरात जर का श्रीयंत्र नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती देखील कुंकुमार्चन करू शकता. माता लक्ष्मीची मूर्ती तुमच्या घरामध्ये असेल तर माता लक्ष्मीच्या चरणापासून तर डोक्यापर्यंत आपल्याला कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन करायचं म्हणजेच काय, तर आपण देवांना कुंकू आणि आंघोळ घालत असतो, तेच म्हणजे कुंकुमार्चन. यावेळेस तुम्ही श्रीम या मंत्राचा जप करा. श्रीम हा माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे. श्रीम या मंत्राचा जप तुम्ही करा. काही मंत्र असतात जे आपण गुरुशिवाय घेऊ शकत नाही, त्यामुळे श्रीम हा जो मंत्र आहे तो आपण इझिली घेऊ शकतो. तर श्रीम या मंत्राचा तुम्ही जप करा, कुंकुमार्चन करा आणि ते कुंकुमार्चन केलेलं कुंकू तुम्ही दिवस रात्रभर तसेच तुम्ही तिथे ठेवू शकता किंवा गुरुपुष्य अमृत नक्षत्र संपेपर्यंत तुम्ही तिथे ठेवू शकता. नंतर ते कुंकू एका बॉटलमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता आणि कुठल्याही शुभ कामाच्या वेळेस किंवा तुम्ही बाहेर जाता वेळी ते कुंकू घरातले सगळे सदस्य लावून हे जाऊ शकतात. तर हे एक काम तुम्ही गुरुपुष्य नक्षत्रावरती करू शकता. जे गुरुपुष्य नक्षत्र एवढं पवित्र नक्षत्र आहे, एवढं सिद्ध नक्षत्र आहे की तुम्ही या दिवशी जे केलेले कर्म आहे ते अक्षयपटीनं आपल्याला हे मिळत असते. अक्षयपटीनं म्हणजे त्याचा कधीही क्षय होणार नाही असं. जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही तुमच्या देवघरातल्या वस्तू देखील आणू शकता किंवा देवांच्या मूर्ती तुम्हाला बदलायची असेल ते देखील तुम्ही गुरुपुष्य अमृत योगावरती बदलून नवीन मूर्ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्थापन करू शकता.
तर गुरुपुष्य नक्षत्रावरती जे काही तुम्ही कार्य कराल त्याचं अक्षयपटीने फळ या दिवशी मिळत असते, म्हणजे कधीही ते क्षय होणार नाही, ते कधीही संपणार नाही. तर अशा वेळी जर आपण एखादं पारायण केलं तर ते देखील आपलं अतिशय फलतृप्त होऊ शकते. गजानन महाराजांचं पारायण तुम्ही गुरुपुष्य नक्षत्रावरती करू शकता. तसं पोथीमध्ये देखील दिलेलं आहे की जो शुचिर्भूत राहून गुरुपुष्य नक्षत्रावरती पारायण केलं तर त्याच्या कसल्याही यातना असो, कसलेही दुःख असतील, हे नक्कीच निरसतील, म्हणजे ते नक्कीच त्याचे संपतील. तर तुम्ही गुरुपुष्य नक्षत्रावरती तुम्ही पारायण देखील करू शकता. तुम्ही तुमच्या ज्या इष्ट देवतांची भक्ती करत असाल त्या देवतांची भक्ती तुम्ही करू शकता. तुम्ही पारायण करा, मंत्र जाप करा, मंत्र साधना करा. तुम्हाला जे जे वाटेल ते ते तुम्ही या दिवशी गुरुपुष्य नक्षत्रावरती नक्की करा, सेवा करा, देवांना अभिषेक करा. गुरुपुष्य नक्षत्र योग असा आहे की हा योगांचा राजा आहे. या दिवशी जे केलेलं आपलं कार्य आहे ते अतिशय सिद्ध होते. त्यामुळे या दिवशी तुम्ही, मी जसं तुम्हाला नेहमी करता सांगते की नामस्मरण नक्की करा. नामस्मरण ही सर्वश्रेष्ठ सेवा सांगितली आहे कलियुगामध्ये. त्यामुळे या दिवशी शक्य तेवढं नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. जर माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती, तुम्हाला असं वाटत असेल की माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती राहावी, तर त्या अगोदर आपल्याला भगवान श्री हरी विष्णू यांची पूजा उपासना करणे गरजेचं आहे. तेव्हाच माता लक्ष्मी ही चिरकाल आपल्या घरामध्ये टिकून राहील. जेव्हा जिथे भगवान श्री हरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मीचा वास हा चिरकाल असतो. त्यामुळे भगवान श्री हरी विष्णूंचं तुम्ही नामस्मरण करा, विष्णू सहस्त्रनामाचा पाठ घ्या, तर तेव्हाच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे, आपल्या घरामध्ये स्थिर राहणार आहे. तर विष्णू सहस्त्रनाम घ्या, महालक्ष्मी स्तोत्राचं पठण तुम्ही करू शकता. मी जसं तुम्हाला सांगितलं, तुम्ही कुंकुमार्चन देखील करू शकता. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती करा, श्रीयंत्र नसेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती, मूर्ती जरी नसेल तर फोटो असेल तर फोटोवर देखील तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकता. तर गुरुपुष्य नक्षत्र योग मी तुम्हाला सांगितलं की कधी सुरू होणार आहे, दुपारपर्यंतच आहे यावेळीचा गुरुपुष्य नक्षत्र योग आणि हा वर्षातला सर्वात शेवटचा योग आहे. त्यामुळे तुमच्याच्याने शक्य तेवढं तुम्ही पूजा उपासना करण्याचा या दिवशी प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या लाईफमधले जे काही प्रॉब्लेम असतील, जे काही दुःख असतील ते माता लक्ष्मीच्या कृपेने, भगवान श्री हरी विष्णू यांच्या कृपेने नक्कीच दूर होतील. जय गजानन. धन्यवाद.